भाजपा आमदार गणपत गायकवाड यांच्या गोळीबारामुळे गंभीर जखमी झालेले शिवसेनेचे कल्याण विभाग शहर प्रमुख आणि माजी नगरसेवक महेश गायकवाड यांना तब्बल पंचवीस दिवसांनी ज्युपिटर रुग्णालयातून सायंकाळी डिस्चार्ज मिळाला. त्यांची प्रकृती आता सुधारल्याची माहिती रुग्णालय प्रशासनानं दिली आहे. रुग्णालयातून बाहेर पडल्यानंतर त्यांनी सर्वप्रथम टेंभी नाक्यावरील आनंदाश्रमामध्ये आनंद दिघे यांच्या प्रतिमेचं दर्शन घेतलं. उल्हासनगर हिललाईन पोलीस ठाण्यात आमदार गायकवाड यांनी दोन फेब्रुवारी दोन हजार चोवीस रोजी महेश गायकवाड आणि सहकारी राहुल पाटील यांच्यावर जमिनीच्या वादातून दहा गोळ्या झाडल्या होत्या. त्यापैकी महेश यांच्यावर सहा गोळ्या तर राहुल पाटील यांच्यावर दोन गोळ्या झाडल्या. त्यामुळे दोघांना तातडीनं उपचारासाठी ठाण्यातील ज्युपिटर रुग्णालयात हलवण्यात आलं होतं. महेश आणि राहुल यांना मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, खासदार श्रीकांत शिंदे यांच्यासह इतर नेते मंडळीही उपचारादरम्यान भेटून गेले होते. त्यानंतर सोमवारी महेश यांना पाच वाजण्याच्या सुमारास रुग्णालयातून डिस्चार्ज मिळाला. या दोघांच्याही समर्थनार्थ मोठ्या संख्येनं कार्यकर्ते जमा झाले होते. कोणताही अनुचित प्रकार घडू नये यासाठी या ठिकाणी मोठ्या प्रमाणावर पोलीस बंदोबस्त ठेवण्यात आला होता. या प्रकरणामुळे आगामी काळात कल्याण डोंबिवली मतदारसंघात शिवसेना आणि भाजपा असा सामना रंगण्याची चिन्हही निर्माण झाल्याचं बोललं जात आहे.
कल्याण पूर्वेसाठी प्रत्येक अडीअडचणीसाठी विकास कामं असू द्या किंवा त्यांच्या आरोग्य संबंधित असू द्या, शेवटच्या श्वासापर्यंत काम करेल असं या ठिकाणी मी आपल्या माध्यमातून नागरिकांना सांगू इच्छितो.
आतापर्यंत त्याच्यावरती फक्त गुन्हे दाखल झालेले आहेत आणि तुम्ही युतीत होता, तर यापुढे त्यांना काय अ, पक्षांतर्गत कारवाई व्हावी अशी मागणी असेल?
त्यांनी त्यांनी पोलीस स्टेशनमध्ये असे अनेक वादग्रस्त पोलीस स्टेशनमध्ये त्यांनी असे बरेच भांडणं पोलिसांसोबत केलेले आहेत. मला वाटतं तो मुळात बी जे पीमधून बी जे पीचा मुळात ते कार्यकर्ते नाही आहेत. त्यांनी फक्त संधी साधून दोन हजार एकोणीसला इलेक्शन मतांसाठी बी जे पीमधून लढली. त्यांनी बऱ्याच वेळा आपल्या माध्यमातून सुद्धा सांगितलं की इंडिपेंडंट ते लढणार आहेत. मला माहिती आहे बी जे पीचे हे संस्कार नाही आहेत. बी जे पी पक्ष हा सर्वसामान्यांसाठी आहे. मला देवेंद्र फडणवीसांवरती विश्वास आहे, मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेबांवरती विश्वास आहे आणि पोलीस कर्मचाऱ्यांवरती विश्वास आहे. ज्या पद्धतीने माझ्यावरती हल्ला झाला ते जे ठिकाण आहे संविधानात्मक दालन आहे ते, आणि अशा ठिकाणी हल्ला केल्यानंतर मला असं वाटतं की ते मला न्याय मिळेल आणि त्यांना कठोरात कठोर शिक्षा मिळेल, जेणेकरून महाराष्ट्रात पुन्हा अशी घटना घडणार नाही असं मला वाटतं.
भाजपकडे तुम्ही मागणी करणार आहात का?